नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे आपल्या जुचंद्र गावाला जुचंद्र गावातच क्रिकेटचे ग्राउंड आणि क्रिकेटचे स्टेडियम उपलब्ध करून देण्याबाबत. आपला जुचंद्र गाव रांगोळी कलाकारांचा तसेच क्रिकेटप्रेमींचा गाव म्हणून ओळखला जातो. या गावात सर्व गोष्टी उपलब्ध आहेत, परंतु आता आपल्याला जुचंद्र गावातच क्रिकेटच्या स्पर्धा भरवण्यासाठी आपले हक्काचे क्रिकेटचे ग्राउंड नाही. कारण आपल्याला जे गावकरी इस्माईल शेख यांनी गेली अनेक वर्षे त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीमध्ये क्रिकेटसाठी ग्राउंड उपलब्ध करून दिले होते, पण आता तेही त्यांनी डेव्हलपिंगसाठी इतर कुणाला दिले आहे. पण इस्माईल शेख, तुमचे करायचे तेवढे कौतुक थोडे आहे. तुम्ही माझ्या जुचंद्र गावाचा विचार केला, पण आता आम्हाला जुचंद्र ग्रामस्थांना, क्रिकेट खेळाडूंना ग्राउंड नाही, ही फार शोकांतिका आहे. मित्रांनो, आपल्याला या क्रिकेटच्या ग्राउंडवर अनेक कित्येक वर्ष क्रिकेट मॅच भरवल्या गेल्या. अनेक तालुक्यातून, जिल्ह्यातून लोक या ग्राउंडवर खेळण्यासाठी येत होते. अनेक प्रकारचे खेळाडू इथे तयार झाले. कुणी बक्षिसांचे मानकरी ठरले, लाखांच्या सुद्धा बक्षिसांचे येथे वितरण झाले. पण आता असे घडणे स्वाभाविक नाही, कारण आता आपल्याकडे जुचंद्र गावातच क्रिकेटचे ग्राउंड नाही. पूर्वी सिटी पोलीस दल तसेच ट्रॅफिक पोलीस दल सुद्धा या ग्राउंडवर खेळले, पण नेमका प्रश्न पडलाय तो क्रिकेट खेळाडूंना, आयोजकांना, क्रिकेटप्रेमींना की आता सामना भरवायचा तरी नेमका कुठे? आता जेव्हा जव्हार, मोखाडा, पालघर, डहाणू या भागातून तसेच मुंबई शहरातून बोरिवली, अंधेरी, बांद्रा येथून जुचंद्र गावात क्रिकेट खेळण्यासाठी येणारे खेळाडू आता नेमके खेळणार तरी कुठे? कारण जुचंद्र गावात क्रिकेटचे मैदानच नाही. परंतु मी बहुजन विकास आघाडीचे लोकनेते माननीय हितेंद्र ठाकूर यांना विनंती करतो की कृपया आपल्या जुचंद्र गावासाठी क्रिकेटचे मैदान उपलब्ध करून देण्यासाठी शासकीय प्लॉट देण्यात यावा आणि त्यावर शासनातर्फे एक सुंदर असे क्रिकेटचे मैदान व स्टेडियम बांधण्यात यावे की जेणेकरून क्रिकेटचा वारसा असलेल्या क्रिकेटप्रेमींना, क्रिकेट खेळाडूंना क्रिकेटसाठी हवा असणारा प्लॅटफॉर्म प्राप्त करून घेता येईल, मिळू शकेल. माजी नगरसेवक, माजी सभापती माननीय कन्हैया बेटभोरे यांना कळकळीची विनंती आहे की कृपया आपल्या गावातील क्रिकेट खेळाडूंच्यासाठी त्यांनी याबाबत विचार करावा, त्यांना क्रिकेटचे मैदान व स्टेडियम मिळवून द्यावे. तसाच त्याप्रमाणे जे बाहेरून येणारे खेळाडू असतील त्यांना जे जेवणाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तेथे कॅन्टीनची सुविधा निर्माण करून देण्यात यावी. तसेच माजी नगरसेवक रमेश गोरखाना यांना विनंती आहे की कृपया क्रिकेटचे ग्राउंड आणि स्टेडियम जुचंद्र गावातच करता येईल याचा मागोवा घेण्यात यावा. कारण प्रत्येक खेळाडूच्या ओठावर असलं पाहिजे की मी चाललो जुचंद्र गावाला क्रिकेट खेळायला.
आणि ज्यावेळेस हे क्रिकेटचे स्टेडियम पूर्ण होईल त्यावेळेस त्यास नामकरण नामकरण असे द्यावे, आई चंडिका देवी जुचंद्र क्रिकेट ग्रामस्थ मैदान आणि स्टेडियम असे नाव देण्यात यावे. आई चंडिका जुचंद्र ग्रामस्थ क्रिकेट मैदान आणि स्टेडियम. पुन्हा एकदा ऐका, आई चंडिका जुचंद्र ग्रामस्थ क्रिकेट मैदान आणि स्टेडियम असे नाव देण्यात यावे. कृपया खेळामध्ये राजकारण आणू नये, कारण आपल्या गावाचा, आपल्या जुचंद्र गावाचा विकासाचा आणि नावलौकिकाचा प्रश्न आहे. कृपया जुचंद्र ग्रामस्थ गाव कमिटी यांचा विचार घेणे सर्व पर्याय राहील. आपला सर्वांचा लाडका पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. माझा मोबाईल नंबर आहे eight one six nine six seven six one eight five. धन्यवाद. जय महाराष्ट्र.